नमस्कार मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं स्वागत करतोय आपल्या या M I D Act nineteen sixty वनच्या व्हिडिओ सिरीजमध्ये. मित्रांनो, आपण बघणार आहोत पार्ट नंबर फाईव्ह, जो की section number fourteen to section number eighteen आपण बघतोय, म्हणजे पूर्ण चॅप्टर नंबर थ्री या पर्टिक्युलर पार्टमध्ये आपण करणार आहोत, कंप्लीट करणार आहोत. मित्रांनो, चॅप्टर नंबर थ्री आहे हा function and powers of the कॉर्पोरेशनच्या रिलेटेड. म्हणजेच काय, एम I D इस्टेटमध्ये किंवा एम I D C कॉर्पोरेशनच्या इस्टेटमध्ये किंवा एरियामध्ये कोणते कोणते फंक्शन एम I D ऍक्टच्या अंतर्गत M I D C perform करू शकते किंवा पॉवर्स त्यांच्याकडे परफॉर्म करण्याची संधी असते, हे चॅप्टर नंबर थ्री मध्ये आपण स्टडी करतोय. म्हणजे लक्षात ठेवायचं, फंक्शन अँड पॉवरच्या संदर्भात चॅप्टर नंबर थ्री ला स्टडी करायचं आहे. जर का पेपरमध्ये विचारलंय की चॅप्टर नंबर थ्री हा कशाशी रिलेटेड आहे, तर function and powers of the corporation. Clear? खूप सिंपल आहे, व्यवस्थित लक्षात घ्या. Clear? Now let see the function of corporation. बघा, फंक्शन काय काय नॉर्मली कॉर्पोरेशनचे. जसं तुम्हाला मी आधी सांगितलं होतं की आपण कोणत्याही परिस्थितीत ऍक्टला as it is copy paste करणार नाही किंवा तीच लँग्वेज इथे वापरणार नाही. कारण काय की ऍक्ट समजणं फार महत्वाचं आहे, कारण क्वेश्चन तर आपण समजून घेऊ, त्याचा आन्सर जर कधी देता येईल ज्या वेळेला तुम्हाला ऍक्ट समजला असेल त्यावेळेला. आणि ऍक्ट समजण्यासाठी तुम्हाला प्रॉपर त्यामधनं गो थ्रू करणं गरजेचं आहे, जे की आपण या पर्टिक्युलर व्हिडिओ सिरीजमध्ये खूप सिंपल आणि खूप प्रॉपर पद्धतीने कंप्लीट करतोय. यासोबतच तुम्हालाही माहित आहे की ज्या वेळेला एखादा क्वेश्चन EXAM मध्ये विचारला जातो त्यावेळेला त्यावरचा एमसीक्यू हा ऍक्टच्या लँग्वेजमध्ये नसतो, कारण तो काय तर वेगळ्या पद्धतीने त्याला डिझाईन केला जातो किंवा क्वेश्चन सुद्धा तशाच पद्धतीने डिझाईन केला जातो. त्यामुळे काय ऍक्टची लँग्वेज ऑब्व्हियसली ऍक्ट <clears throat> important आहे, पण त्याची लँग्वेज तीच करायला पाहिजे असं कुठेही कंपल्शन नाही. आणि त्याच पॉइंट ऑफ व्ह्यूने आपण ही पीपीटी बनवलेली आहे. क्लिअर? Now let see, सगळ्यात इम्पॉर्टंट फंक्शन काय आहे, सेक्शन नंबर फोर्टीन मध्ये दिलेलं आहे फंक्शन. लक्षात ठेवायचं, सेक्शन नंबर फोर्टीन हा फंक्शनसाठी आहे. आणि सेक्शन नंबर फोर्टीन मध्ये ज्या वेळेला आपण फंक्शन्स बघतो त्यावेळेला सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे, ओके, सगळ्यात इम्पॉर्टंट फंक्शन आहे एम I D सीचं की महाराष्ट्रामध्ये industrial growth, well plan industrial area establish करणे किंवा तो इस्टॅब्लिश करण्यासाठी ज्या काही गोष्टी प्रमोट कराव्या लागतील किंवा सपोर्ट कराव्या लागेल, हे सर्व गोष्टी प्रॉपरली परफॉर्म करणं हे मेन उद्देश आहे किंवा मेन ऑब्जेक्टिव्ह आहे. क्लिअर? म्हणून काय फर्स्ट पॉइंट बघा, जनरल ऑब्जेक्टिव्ह काय, to promote support and ensure fast and well planned growth of industries in Maharashtra. Clear? Second काय आहे? स्पेसिफिक ड्युटी काय आहे? Specific duty. Okay, these are the general objective. पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय करायचं आहे? तर मेन फंक्शन काय एम I D ऍक्टच्या अंतर्गत की प्रमोट करा किंवा सपोर्ट करा इंडस्ट्रीयल ग्रोथसाठी किंवा वेल प्लान इंडस्ट्रीज इस्टॅब्लिश करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये सपोर्ट करायला पाहिजे. Clear? Second thing, specific duty काय? स्पेसिफिक ड्युटी इंडस्ट्रीयल इस्टेट आणि इंडस्ट्रीयल एरिया आहे. स्पेसिफिक ड्युटी काय? इंडस्ट्रीयल इस्टेट आणि इंडस्ट्रीयल एरिया आहे. इंडस्ट्रीयल इस्टेटची डेफिनेशन आपण ऑलरेडी आपल्या पहिल्या पार्टमध्ये बघितलेली आहे. इंडस्ट्रीयल एरियाची डेफिनेशन सुद्धा आपण बघितली आहे. दोन्हीही डेफिनेशन्स इम्पॉर्टंट आहे. क्लिअर? यासोबत इंडस्ट्रीयल इस्टेट काय आहे? To set up and manage industrial estate at a location chosen by the state government. State गव्हर्नमेंटने ज्या एरियाला इंडस्ट्रीयल इस्टेट किंवा MIDC करण्यासाठी जो एरिया नोटिफाईड केला आहे, त्या पर्टिक्युलर एरियाला मॅनेज करणं किंवा मॅनेज इंडस्ट्रीयल इस्टेट करणं किंवा त्या पर्टिक्युलर लोकेशनला जो की गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने ठरवून दिलेला असेल त्या एरियाला मॅनेज करणं. This is nothing but the specific duty. Second, industrial area. त्या पर्टिक्युलर एरियाला किंवा त्या इंडस्ट्रीयल एरियाला प्रॉपर डेव्हलप करणं आणि इंडस्ट्रीयल सेटअपसाठी किंवा फॅक्टरीच्या सेटअपसाठी, कंपनीच्या सेटअपसाठी त्या एरियाला रेडी करणं हे स्पेसिफिक ड्युटी आहे. क्लिअर? थर्ड ड्युटी काय आहे मित्रांनो? जॉईंट प्रोजेक्ट. लक्षात घ्या, थर्ड ड्युटी काय आहे? जॉईंट प्रोजेक्ट म्हणजेच काय? M I D C jointly project handle करू शकतात किंवा एजंट म्हणून सुद्धा ऍक्ट करू शकतात. क्लिअर? बघा, सगळ्यात महत्वाचं काय? M I D C jointly with the other companies, institution, government or local bodies सोबत जॉईंटली ड्युटीज परफॉर्म करू शकतात किंवा तशा पद्धतीने तो प्रोजेक्ट कंप्लीट करू शकतात. म्हणजेच स्पेसिफिक ड्युटीच्या अंतर्गत जसं पहिलं होतं की जो एरिया स्टेट गव्हर्नमेंटने नोटिफाईड करून दिला असेल त्याला इंडस्ट्रीच्या लायकीचा मॅनेज करणं किंवा तशा पद्धतीने त्या एरियाला मॅनेजमेंट प्रोव्हाइड करणं. Second is nothing but the जो एरिया आहे त्या एरियाला अशा पद्धतीने डेव्हलप करणं जेणेकरून तिथे इंडस्ट्रीयल सेटअप तयार करता येईल किंवा फॅक्टरीज, कंपनीज तयार करता येईल, बरोबर? आणि थर्ड आहे मित्रांनो जॉईंट प्रोजेक्ट, ज्यामध्ये तुम्हाला म्हटलं आहे की जेवढ्या काही कंपनीज आहे, इन्स्टिट्यूशन आहे, लोकल बॉडीज आहे किंवा गव्हर्नमेंट आहे, यासोबत एखादा प्रोजेक्ट किंवा एखादा पार्ट कॉर्पोरेशन जॉईंटली परफॉर्म करू शकतं किंवा तो प्रोजेक्ट कंप्लीट करू शकतं. क्लिअर? सिमिलरली एखादी particular company as an agent म्हणजेच काय, sorry corporation as an agent सुद्धा या पर्टिक्युलर केसमध्ये परफॉर्म करू शकतं. किंवा एखादी प्रायव्हेट कंपनी आहे त्यांना सेटअप करून देण्यासाठी ॲज अ एजंट म्हणून कॉर्पोरेशन काम करू शकतं. Clear? All in line with the purpose of industrial development. Clear? आणि these are the basic objective of or basic functions of corporation. Clear? व्यवस्थित समजलं? नेक्स्ट आहे मित्रांनो fifteen, general powers of corporation. कॉर्पोरेशनकडे कोणते कोणते पॉवर्स आहे किंवा एखादी ड्युटी परफॉर्म करण्यासाठी, एखादा प्रोजेक्ट हँडल करण्यासाठी किंवा कंपनीचं सेटअप रेडी करण्यासाठी कोणत्या कोणत्या पॉवरचा वापर कॉर्पोरेशन करू शकतं. ओके, सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे, कॉर्पोरेशन एक स्वतंत्र संस्था आहे, स्वतंत्र ऑर्गनायझेशन आहे. त्यामुळे कॉर्पोरेशन स्वतः जमीन विकू शकतं, स्वतः विकत घेऊ शकतं किंवा एखाद्या पर्टिक्युलर केसमध्ये ते ट्रान्सफर सुद्धा करू शकतं. ओके, त्यामध्ये कॉर्पोरेशनला कुणीही हरकत दाखवणार नाही किंवा त्यांच्या व्यवहारामध्ये ट्रान्झॅक्शनमध्ये कोणी येणार नाही. ओके, सेम कॉर्पोरेशन इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटसाठी किंवा बिल्डिंग कन्स्ट्रक्शनसाठी किंवा तशा पद्धतीने कॉर्पोरेशनच्या संदर्भात लागणाऱ्या कामासाठी जमीन सुद्धा ॲक्वायर करू शकतं. इवन दो बाय केल्यानंतर ती लीजवर देऊ शकतो किंवा लीजवर घेऊ शकतो. अशा पद्धतीचे पॉवर सुद्धा कॉर्पोरेशनकडे आहे. म्हणजेच स्वतः स्वतःची प्रॉपर्टी तयार करेल, एखादी जमीन ॲक्वायर करू शकतं, लीजवर देऊ शकते किंवा विकत घेऊ शकते. ओके, कॉर्पोरेशनने त्या पर्टिक्युलर एरियामध्ये फॅसिलिटीज प्रोव्हाइड करणं ही त्यांच्या लायबिलिटीज असतात. क्लिअर? म्हणजे रोड, वॉटर, इलेक्ट्रिसिटी, ड्रेनेज आणि अदर कॉमन फॅसिलिटीज प्रोव्हाइड करणं त्या इंडस्ट्रियल एरियाजमध्ये हे कॉर्पोरेशनच्या लायबिलिटीज असतात. म्हणून या केसमध्ये कॉर्पोरेशन तशा पद्धतीच्या फॅसिलिटीज प्रोव्हाइड करून देणार. Next D, provide buildings to industries. बघा कॉर्पोरेशन काय करणार, कॉर्पोरेशन एकतर बिल्डिंग कन्स्ट्रक्ट करून विकू शकते किंवा रेंटवर देऊ शकतात किंवा त्या केसमध्ये जागा सुद्धा इंडस्ट्रीजसाठी, कंपनीसाठी किरायाने, रेंटने, लीजने किंवा विकण्याचे अधिकार कॉर्पोरेशनकडे असते. क्लिअर? Next, employee housing. जर का एम्प्लॉई हाऊसिंग जर का करत असेल तर ते सुद्धा करण्याचे किंवा कन्स्ट्रक्ट करण्याचे अधिकार पॉवर्स कॉर्पोरेशनकडे आहे. कॉर्पोरेशन त्यांच्या एम्प्लॉईज, वर्कर्स किंवा लेबरसाठी तशा पद्धतीची हाऊसिंग प्रोव्हाइड करू शकतात किंवा इंडस्ट्रियल टाउनशिप सारखी कंडिशन सुद्धा प्रोव्हाइड केल्या जाऊ शकते.
Next, allot and cancel the sheds of building. Okay, जर का त्या केसमध्ये can allot the factory sheds or buildings to suitable person, can cancel the allotment or evict the rules are broken. या केसमध्ये जसं की मी तुम्हाला सांगितलंय की त्यांच्या लेबरसाठी किंवा वर्कर्ससाठी कॉर्पोरेशन हाऊसिंग सिस्टम प्रोव्हाइड करू शकते किंवा अफोर्डेबल हाऊसिंग सिस्टम तिथे कन्स्ट्रक्ट करू शकते. याच केसमध्ये बिल्डिंग किंवा फॅक्टरीसाठी किंवा एखाद्या शेडसाठी बिल्डिंग अलॉट करू शकते. पण जर का त्या पर्टिक्युलर केसमध्ये म्हणजे एखादी फॅक्टरी बिल्डिंग अलॉट करताना जर का रूल्स रेग्युलेशनचं उल्लंघन होत असेल तर ते कॅन्सल सुद्धा करण्याचे सर्व अधिकार हे कॉर्पोरेशनकडे रिझर्व्ह असतात. क्लिअर? म्हणून allot and cancel the sheds of building. Next आहे मित्रांनो ऍडवायझरी कमिटी. कॉर्पोरेशन काय करू शकतो की एखादी ऍडवाइस करण्यासाठी किंवा कॉर्पोरेशनच्या वर्कवर मॉनिटर करण्यासाठी किंवा त्या प्रोजेक्टला ऍडवाइस करण्यासाठी किंवा संपूर्ण कॉर्पोरेशनला ऍडवाइस करण्यासाठी कमिटी फॉर्म केल्या जाऊ शकते. ते सुद्धा अधिकार कॉर्पोरेशनकडे आहेत. Even though corporation can hire the expert scientist, skilled people for the project or to complete that particular project. म्हणजेच एखाद्या पर्टिक्युलर प्रोजेक्टला परफेक्टली, स्मूथली, प्रॉपर प्लान्ड पद्धतीने कंप्लीट करण्यासाठी एक्सपर्ट हायर सुद्धा केले जाऊ शकतात. ओके, इवन दो स्टेट गव्हर्नमेंटच्या अप्रुव्हल नंतर किंवा तशा पद्धतीने कॉर्पोरेशन स्वतःचे पॉवर डेलिगेट करू शकतात काही कम्युनि कमी कमिटी सोबत किंवा ऑफिसर सोबत, तशा पद्धतीने पॉवर सुद्धा डेलिगेट करण्याचे अधिकार या ऍक्टच्या अंतर्गत कॉर्पोरेशनला दिलेले आहेत. Next, sign contract, can enter into the contract necessary for the operation. म्हणजेच काय, इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटच्या संदर्भात डेव्हलपमेंट होण्यासाठी कोणत्याही पद्धतीच्या कॉन्ट्रॅक्ट सोबत किंवा तशा पद्धतीचा कॉन्ट्रॅक्ट करू शकतात, करार करू शकतात आणि तो प्रोजेक्ट कंप्लीट करू शकतात. म्हणजे साइन अँड कॉन्ट्रॅक्ट हा अधिकार कॉर्पोरेशनला आहे. एनी अदर नेसेसरी ऍक्शन म्हणजेच काय, इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटसाठी किंवा त्या एरियाच्या किंवा स्टेटच्या इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटसाठी कोणत्याही पद्धतीने जर का डेव्हलपमेंट कराय करायची असेल आणि त्यासाठी जर का नेसेसरी स्टेप्स घ्यायची गरज पडत असेल तर त्या ऍडिशनल स्टेप्स घेण्याचे अधिकार पॉवर कॉर्पोरेशनकडे असतात. Clear? So these are the powers and general powers of the corporation. Okay, पण हे सर्व ऍक्टच्या अंतर्गत होण्याला पाहिजे, as per the rules, नॉमी as per the regulations होणं गरजेचं असते. Clear? Section number fourteen functions होतं. Section number fifteen general power and power of the corporations आहे. क्लिअर? नाव सिक्स्टीन काय आहे तो बघा.
Sixteen, authentication of order and documents of corporation. बघा, कोणत्याही केसमध्ये ज्या वेळेला एखादं डॉक्युमेंट असू दे किंवा एखादा इन्स्ट्रुमेंट असू दे किंवा एखादा कागद असू दे, तो ऑथेंटिकेट कधी होतो? त्यावर त्या पर्टिक्युलर रिस्पेक्टिव्ह ऑफिसर्स इन्चार्जची साईन आणि स्टॅम्प असेल त्यानंतरच तो डॉक्युमेंट किंवा ती ऑर्डर किंवा तो कागद, इन्स्ट्रुमेंट हा लिगल मानला जातो किंवा तशा पद्धतीने ती ऑर्डर ऑथेंटिकेट होत असते. त्यामुळे काय, अशा पद्धतीने कॉर्पोरेशनच्या संदर्भात जर का कोणत्याही ऑर्डर्स किंवा डॉक्युमेंट्स असतील तर ते चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर किंवा officer authorise by the corporation किंवा ज्या कोणत्या व्यक्तीला तशा पद्धतीने पॉवर डेलिगेट केले असतील त्या व्यक्तीच्या साईन आणि स्टॅम्पनेच तो पर्टिक्युलर ऑर्डर हा ऑथेंटिकेट मानल्या जाईल. लक्षात ठेवा, chief executive officer, chief executive officer or officer authorised by the corporation म्हणजेच काय, जे पॉवर डेलिगेट केले जातात, काही अधिकार बहाल केले जातात, त्या अंतर्गतच तशा पद्धतीने डॉक्युमेंट्स किंवा ऑर्डर त्या पर्टिक्युलर कॉर्पोरेशनच्या ऑथेंटिकेट आहे किंवा व्हॅलिड आहे असं मानल्या जातं. क्लिअर? सोळा खूप सिंपल होता मित्रांनो. Next seventeen, power to levy service charges. बघा, कॉर्पोरेशन म्हणजे तुम्ही बघितलं होतं की तुम्हाला माहिती आहे महानगरपालिका, नगरपालिका किंवा नगरपंचायत, सगळ्याच केसमध्ये तिकडे ग्रामपंचायत, या सगळ्याच केसमध्ये काही सर्व्हिस चार्जेस घेत असतात. त्याच पद्धतीने कॉर्पोरेशनला सुद्धा चार्जेस किंवा सर्व्हिस चार्जेस घेण्याचे अधिकार आहे. ओके, मग या पर्टिक्युलरमध्ये कॉर्पोरेशनचा जो काही खर्च किंवा जो काही अमाऊंट ही तिथल्या सर्व्हिसेसवर किंवा तिथल्या फॅसिलिटीज प्रोव्हाइड करण्यासाठी जात असेल, जसं की रोड्स, ड्रेनेज असू दे, वॉटर सप्लाय असू दे, स्ट्रीट लाइटिंग असू दे किंवा अदर अदर्स, या सर्व केसमध्ये जो काही खर्च होतो तो पूर्णपणे रिकवर करण्यासाठी corporation legally right to charge fees or service charge त्या पर्टिक्युलर व्यक्तीकडनं किंवा कंपनीच्या मालकाकडनं किंवा जो कोणी स्टेक होल्डर असेल किंवा प्लॉट होल्डर असेल त्याच्याकडनं वसूल केल्या जातो. म्हणजेच काय, कॉर्पोरेशनकडे तो पूर्ण पॉवर आहे की एखाद्या पर्टिक्युलर होल्डरकडनं तशा पद्धतीने service charge as per rules, norms and regulations नुसार चार्ज वसुली करणं हे सुद्धा त्यांच्या अधिकारात येतं. आणि यामध्ये काय, तर यामध्ये सिंपल आहे की ऑब्व्हियसली कॉर्पोरेशन बराचसा खर्च करतो, तिथे रोड फॅसिलिटीज प्रोव्हाइड करतो, फ्लायओव्हर्स प्रोव्हाइड करत असेल, ब्रिजेस कन्स्ट्रक्ट करत असेल, वॉटर सप्लायसाठी प्रॉपर प्रोव्हिजन्स प्रोव्हाइड करत असेल, स्ट्रीट लाइटिंग असेल, ड्रेनेज सिस्टम असेल किंवा अजून बाकीचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की तिथे ग्रीनरी मेंटेन करणं, ह्या सर्व गोष्टी मेंटेन करण्यासाठी जो काही खर्च होतो तो खर्च वसूल करण्यासाठी कॉर्पोरेशन सर्व्हिस चार्जेस वसूल करू शकतो. तो चार्जेस प्लॉट होल्डर किंवा कंपनी ओनर्स किंवा तशा पद्धतीने रिस्पेक्टिव्ह व्यक्ती होल्डरकडनं तो सर्व्हिस चार्ज वसूल केला जातो. Clear? So this is the power to levy the service charges. Eighteen, direction by the state government. बघा, या सगळ्या ड्युटीज, पॉवर्स किंवा सगळे प्रोजेक्ट्स किंवा नॉर्म्स, रेग्युलेशन्स या ऍक्टच्या अंतर्गत कॉर्पोरेशनला फॉलो करणं मस्ट आहे. पण या संदर्भात जर काही नवीन गायडन्स करायचं असेल किंवा ऍडवाइस करायचं असेल तर state government can form the directive to the corporation. ज्या वेळेला पॉलिसीनुसार किंवा कंडिशननुसार ज्या वेळेला गव्हर्नमेंटला वाटत असेल की इथे नॉर्म्स रेग्युलेशन्सनुसार नवीन गोष्टी यायला पाहिजे, त्यानुसार स्टेट गव्हर्नमेंट कॉर्पोरेशनला डायरेक्शन देऊ शकतं. State government may issue to the corporation such general or special directions as it to the policy as it may think necessary or expedient for the purpose of carrying out the purpose of this act, and the corporation shall be bound to the follow act upon such a direction. आणि सगळ्यात महत्वाचं काय की ज्या काही डायरेक्शन, रुल्स, रेग्युलेशन्स स्टेट गव्हर्नमेंटकडनं येत असेल त्याला फॉलो करणं किंवा त्या पद्धतीने अनुसरण करणं हे त्या पर्टिक्युलर कॉर्पोरेशनला बाउंड असतं किंवा कंपल्शन असतं. Clear? I hope section number eighteen पर्यंत क्लिअर आहे. यावरचे एमसीक्यू बघून घ्या मित्रांनो. आधीच्या पार्टमधले काही एमसीक्यू होते, जसं की एमसीक्यू नंबर फोर होता, एमसीक्यू फोर आणि five. What happens to the legal proceeding initiated by the against the board or industrial development after the corporation is constituted? Okay, तर यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की they may have a constitute or institute by the against the corporation. Four C बरोबर होतं. त्यानंतर question number five, according to the document, capital receipts recovered by the board in the course of dealing with the asset will be, okay, या पर्टिक्युलर केसमध्ये be excluded from the loan deemed to be advanced to the corporation. Option A हा करेक्ट येईल. करेक्ट. नाव बघा यामध्ये काय दिलंय, what is the primary function of corporation as per the section fourteen? Section fourteen नुसार मेन काम कॉर्पोरेशनचं काय आहे? बघा सगळ्यात महत्वाचं काय, to promote and assist the rapid and orderly establishment, growth and development of industries in Maharashtra. म्हणून ऑप्शन डी हा करेक्ट आहे. क्लिअर? सिंपल आहे. Next, Under its power, the corporation can allot factory, shed or residential tenements to suitable person and also only lease them for ninety-nine year, cannot evict them under the any condition, modify or rescind allotment and evict the allottees on breach of terms, sell them only to the government department. यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की सोबतच काय करू शकतात, तर it can modify, rescind allotment and evict the allottees on breach of terms. Clear? So question number two ला ऑप्शन सी हा करेक्ट येतो. Okay, next question number three, whose signature authenticates all the permission, order and documents of the corporation? कोणाची सिग्नेचर? तर आपण आधी बघितलं की जो कोणी सीईओ असेल किंवा ज्याला पॉवर डेलिगेट केलेलं असेल, it means that authorized officer, म्हणून ऑप्शन सी हा करेक्ट येणार. यांच्या साईनने डॉक्युमेंट्स किंवा परमिशन लीगल मानल्या जाईल. Fourth, what kind of fees or charge can the corporation levies? Okay, तर यामध्ये काय करू शकतो की कॉर्पोरेशन कोणत्या पद्धतीचे चार्ज हे वसूल केल्या जाऊ शकतात किंवा फीज वसूल केल्या जाईल, तर in the form of service charge just to maintain the facilities given by the corporation to that particular area, such as a drainage, water supply, street light, road or anything else. Clear? So म्हणून ऑप्शन डी हा करेक्ट आहे. क्वेश्चन नंबर फाईव्ह काय सांगतो, from whom can the corporation recover the fees for the service and amenities? कोणाकडनं घेईल? गव्हर्नमेंटकडनं नाही, लोकल म्युनिसिपल काउन्सिल नाही, plot holders or the other who benefit from them services. Obviously ज्या त्या सर्व्हिसेसचा जो फायदा घेतो त्याच्याकडनं किंवा जो कोणी प्लॉट होल्डर असेल त्याच्याकडनं, म्हणून ऑप्शन सी हा करेक्ट येणार, बरोबर. Next, what control does the state government have over the corporation? It can dissolve the corporation at any time. It can issue the policy directions which the corporation must follow. It can appoint the factory worker directly. It audit the corporation every five year. So let's see, कॉर्पोरेशनवर state government कोणत्या केसमध्ये कंट्रोल ठेवू शकतं, तर ज्याही केसमध्ये गव्हर्नमेंटला वाटत असेल की काहीतरी डायरेक्शन्स द्यायला पाहिजे किंवा तशा पद्धतीने रुल्स रेग्युलेशन्स फॉलो करायला पाहिजे, त्या केसमध्ये state government can issue the policies or directions to the corporation, and in that case corporation must follow that particular uh, orders or we can say the policy direction. Clear? म्हणून ऑप्शन बी हा करेक्ट येतोय. क्लिअर?
तर चला मित्रांनो, I hope की तुम्हाला सेक्शन नंबर एटीन पर्यंत क्लिअर असेल. कमेंटमध्ये सांगा पुढचे कंटिन्यू करायचे आहेत की नाही, तुम्हाला खरंच हे सिरीज आवडत आहे की नाही, एकदा नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर आपण पुढचा पार्ट कंटिन्यू करू आणि हा पूर्ण M I D act nineteen sixty one लवकरात लवकर कंप्लीट करू. तोपर्यंत धन्यवाद.